महात्मा गांधींची हत्या हा देशातील पहिला दहशतवादी हल्ला, काँग्रेस प्रदेशाध्यक्षांचं वक्तव्य, नव्या वादाला तोंड फुटणार. काँग्रेसचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी कराड येथील प्रीतीसंगमावर भेट दिल्यानंतर माध्यमांशी बोलताना महात्मा गांधींच्या हत्येवरून खळबळजनक विधान केलं आहे. महात्मा गांधींची हत्या हा स्वतंत्र भारतातील पहिला दहशतवादी हल्ला होता, असं हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलं आहे. त्यांच्या या वक्तव्याने राजकीय वर्तुळात गदारोळ माजण्याची शक्यता आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलं आहे की काँग्रेस हा सव्वाशे वर्षांचा पक्ष आहे. या पक्षाने देशाला स्वातंत्र्य दिलं आहे. काँग्रेसचे दोन पंतप्रधान देशाला स्वातंत्र्य दिलं आहे. काँग्रेसचे दोन पंतप्रधान शहीद झाले, पण काही लोकांना ना इतिहासाची जाणीव आहे ना स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागाची. गांधी हत्येला विसरणं म्हणजे देशाच्या मूलभूत मूल्यांवर घाला आहे. महात्मा गांधींची हत्या ही केवळ हत्या नव्हे, तर ती विचारधारेवर झालेली दहशतवादी कारवाई होती, असंही त्यांनी म्हटलं आहे. काँग्रेसचे अनेक नेते भाजपाच्या वाटेवर असल्यानं काँग्रेस संपणार असल्याची टीका विरोधकांकडून होते आहे. त्याला प्रत्युत्तर देताना हर्षवर्धन सपकाळ यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला आहे. ते म्हणाले की काँग्रेसचा आणि देशाचा डी एन ए एकच आहे. काँग्रेसचे विचार, धोरणे आणि परंपराही लोकजीवनातून आल्या आहेत. देशात लोकशाही उभी करणारा, स्वातंत्र्य मिळवून देणारा काँग्रेस पक्ष डुबणं कदापि शक्य नाही. टीका करणाऱ्यांना देशाचा इतिहास माहीत नाही, स्वातंत्र्य सैनिकांची किंमत नाही, दोन पंतप्रधानांचं बलिदान ते विसरत आहेत. महात्मा गांधींची हत्या हा पहिला दहशतवाद होता, असंही त्यांनी म्हटलं आहे.
सव्वाशे वर्षाचा पक्ष आहे, एक जाज्वल्य स्वरूपाचा इतिहास आहे. ज्या पक्षाने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, ज्या पक्षाने या देशाला लोकशाही या देशामध्ये उभी केली, ज्या पक्षाने या देशाला वैभव प्राप्त करून दिलं, हा पक्ष डुबणं हे कदापि शक्य नाही. त्यामुळे असा जे विचार करत असतील आणि हे विश्लेषण जर लावत असतील, यांना या देशाचा जाज्वल्य स्वरूपाचा इतिहास माहीत नाही, या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांची किंमत ज्यांना माहीत नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.